काल अकलूजमध्ये एक राजकीय घटना घडली. धैर्यशील मोहिते पाटलांनी भारतीय जनता पार्टीचा त्याग करून राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसने माढा मतदारसंघातून धैर्यशील mohitepatil यांना राष्ट्रवादी काँग्रेसची लोकसभेची उमेदवारी दिली. ही घटना केवळ माढ्याची किंवा सोलापूरचीच नव्हे किंवा सोलापूर जिल्ह्यात घडली असली तरी संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर एक वेगळा प्रभाव टाकणारी आहे. किंवा खास करून अजित पवार यांची जी राष्ट्रवादी आहे आणि sharadpawar यांची जी राष्ट्रवादी आहे, या दोन राष्ट्रवादीवर अनुकूल आणि प्रतिकूल परिणाम करणारी ही कालची अत्यंत महत्त्वाची घटना आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Akluj हे नाव ऐकलं की लोकांच्या समोर येतात ते vijaysinhmohitepatil आणि जुन्या पिढीतल्या लोकांच्या समोर येतात ते शंकरराव mohitepatil. खरं म्हणजे शंकरराव मो अकलूज mohitepatil घराणा, सोलापूर जिल्ह्याचं राजकारण, अकलूजची प्रगती, माळशिरसची प्रगती या गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर आपल्याला खूप मागे जावं लागेल. शंकरराव मोहिते पाटलांचा जो कार्यकाल होता, अगदी शून्यातून शंकरराव mohitepatil कसे उभे राहिले, त्यांनी आपलं घर कसं उभा केलं, आपलं राजकारण कसं उभा केलं, संस्था कशा उभ्या केल्या आणि सार्वजनिक जीवनामध्ये काम कशा पद्धतीनं केलं आणि वर्गामध्ये शाळेत अगदी फीस भरायला पैसे नसलेले शंकरराव mohitepatil एवढे मोठे सहकार महर्षी होतात, शिक्षण सम्राट होतात, प्रचंड मोठ्या संस्था उभ्या करतात, त्यांची मुलंही पुढे कर्तबगार निघतात आणि अकलूजच्या सरपंच पदापासून ते महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत या परिवाराची राजकीय मजल सुद्धा जाते. आणि हा परिवार किंवा या परिवारामध्ये काम करणारे इतर सर्व सदस्य हे सोलापूर जिल्ह्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करणारं काम कसं करतात या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा पाहतो तेव्हा शंकरराव mohitepatil यांचा जो घराणा आहे आणि त्यांचा वारसा पुढे विजयदादाने म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांनी ज्या पद्धतीनं चालवला ती पद्धत पाहता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र किंवा असे म्हणता येईल की महाराष्ट्रामध्ये mohitepatil घराण्याचं एक विशिष्ट वलय आहे आणि वजन आहे. असं हे mohitepatil घराणं मधल्या काळामध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये पूर्णपणानं भारतीय जनता पार्टीमध्ये गेलं होतं. म्हणजे सुरुवात काँग्रेसपासून शंकररावांनी केली असली किंवा विजयदादांचीही काही काळ काँग्रेसमध्ये सुरुवात असली राजकारणाची एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यानची, तर त्यानंतरच्या काळामध्ये मात्र ते शरद पवारांच्या बरोबर अत्यंत मजबूतीनं राहिलेले होते. परंतु शरद पवारांच्या बरोबर काम करत असताना, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत जात असताना, राज्यातले विविध पदाचे मंत्रिपद भूषवत असताना सुद्धा एक प्रकारचा त्यांच्या नेतृत्वाला राष्ट्रवादी काँग्रेसमधूनच विरोध करण्याचा एक प्रकार सुरू झाला होता आणि त्याचं नेतृत्व अर्थातच अजित पवारांच्याकडे होतं. अजित पवार सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा मतदारसंघामध्ये किंवा माल माळशिरसच्या परिसरामध्ये vijaysinhmohitepatil यांना काटशह देणारे, शह देणारे त्यांचे विरोधक एकत्र करून त्यांना ताकद देत होते. आणि विजयसिंह मोहिते पाटलांचं महत्त्व राष्ट्रवादी काँग्रेसमधलं जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत आपल्याला महत्त्व येणार नाही किंवा आपलं महत्त्व वाढणार नाही, अशा प्रकारची अजित पवारांची भावना होती. आणि म्हणून पुन्हा शेवटी वाद अत्यंत विकोपाला गेले, अनेक घटना घडल्या आणि मग विजय दादा आणि त्यांचा परिवार पूर्णपणानं भारतीय जनता पार्टीमध्ये गेला. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवारांचा गट जेव्हा बाजूला गेला तेव्हा आणि भारतीय जनता पार्टीने धैर्यशील मोहिते पाटलांची उमेदवारी नाकारली किंवा त्यांना उमेदवारी दिली नाही, तेव्हा शरद पवारांनी नेमकी हीच योग्य टायमिंग ओळखून तातडीने mohitepatil घराण्याशी संपर्क केला. तेही धैर्यशील मोहिते पाटील ही पवारांना सातत्याने भेटू लागले आणि त्यांनी काल त्यांना उमेदवारी जाहीर केली. आणि mohitepatil घराणा आणि शरद पवारांचा पवार घराणा किंवा mohitepatil आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची जी तुटलेली नाळ होती ही नाळ काल अकलूजमध्ये पुन्हा जुळलेली आपल्याला बघायला मिळालेली आहे. आणि ही नाळ केवळ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपुरतीच नसेल तर पश्चिम महाराष्ट्राच्या भविष्याच्या राजकारणामध्ये ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. सांगितलं जातं की sharadpawar, सुशीलकुमार शिंदे आणि mohitepatil हे तीन मातब्बर नेते जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकत्र येतात तेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळा चमत्कार करण्याची ताकद या तिघांच्यामध्ये पूर्णपणानं आहे. खरं म्हणजे कालची घटना भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत धक्कादायकच आहे. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रातले मोठमोठे मराठा घराणे जे होते हे घराणे फोडून, मोडून, तोडून किंवा वेगवेगळे प्रकार करून आपल्या पक्षामध्ये घेण्याचा किंवा आपल्या बाजूनं त्यांना वळवण्याचा आणि नाही वळाले तर त्यांचं अस्तित्व संपवण्याचा असं दोन काम सुरू केलेलं होतं. मोहिते पाटलांचं अस्तित्व संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आत्ता आत्ता सुरू केलं होतं. म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपासून त्या प्रक्रियेला त्यांनी सुरुवात केलेली होती. आणि हे घराणे एकतर मोडायचे किंवा आपल्याबरोबर जोडायचं, आपल्या नेतृत्वाखाली या सगळ्या महाराष्ट्रातल्या बड्या किंवा मातब्बर तालेवार मराठा घराण्याने काम करावं अशा प्रकारची भावना मनात ठेवायची अशी भूमिका महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीची होती. आणि अशा पद्धतीने त्यांनी मोहिते पाटलांना जवळ घेतलेलं होतं. परंतु दोन हजार चोवीसपासून रामराजे नाईक निंबाळकर, जे रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार, त्यांना पुन्हा उमेदवारी देऊन मोहिते पाटलांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने केला त्या पद्धतीला काल छेद गेलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि संपूर्ण mohitepatil कुटुंब आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. भारतीय जनता पार्टीचे रणजितसिंह mohitepatil हे सध्या आमदार आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत भाजपचे. परंतु सांगितलं असं जातं की तेही लोकसभा निवडणुकीच्या नंतर आपल्या पदाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तेही सहभागी होतील आणि संपूर्ण mohitepatil कुटुंब हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभागी होईल. mohitepatil कुटुंब जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभागी झालं तर माढा लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभेच्या जागा, सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभेच्या जागा, या सगळ्या एक वीस पंधरा ते वीस जागेवर एक मोठा फेरबदल भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सोलापूरच्या राजकारणामध्ये खूप मोठा बदल झालेला भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. कारण हे सगळी शिंदे, पवार आणि mohitepatil हे तीन गट किंवा ही तीन शक्ती जेव्हा पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकत्र येतात तेव्हा तिथे काही नवं निर्माण होण्याची शक्यता असते. शरद पवारांच्या दृष्टीने कालचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि खूप चांगला आहे, म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीनं खूप चांगला आहे की महाराष्ट्रामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांचं घराणं जर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत असेल तर ही एक चांगली सुरुवात दोन हजार चोवीसमध्ये शरद पवारांच्या राजकारणाची किंवा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची झाली आहे. आणि भारतीय जनता पार्टीसाठी मात्र ही अत्यंत धोक्याची घंटा आहे. कालचा दिवस हा भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत धोक्याचा आहे. म्हणूनच त्यांनी आज सकाळी तातडीने मुंबईतून विमान पाठवून काही स्थानिक मंडळींना जे की पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याच्या विचारात होते, काही आमदार होते, काही त्या भागातले प्रमुख पदाधिकारी होते, या पदाधिकाऱ्यांना स्पेशल विमान पाठवून त्यांनी मुंबईला सागर बंगल्यावर बोलावून घेऊन त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न काल आज नुकताच एक दोन तासापूर्वी केल्याच्या बातम्या आपण सर्वांनी ऐकलेल्या असतील. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये mohitepatil घराणा हा एक अत्यंत मोठा घराणा होता. हा घराणा अजित पवारांमुळे शरद पवारांच्याकडून तुटलेला होता. परंतु जेव्हा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर गेले तेव्हा हे तुटलेले घराणे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे शरद पवारांना आता पुन्हा जोडू लागले, त्यांच्याबरोबर हातमिळवणी करू लागले. आणखीन महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना सोडून गेलेली बरीच मंडळी जी की अजित पवारांच्या स्वभावाला, अजित पवारांच्या एककल्ली कारभाराला कंटाळून राष्ट्रवादी काँग्रेसपासून दुरावलेली, परंतु शरद पवारांच्यावर प्रेम करणारी मंडळी महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा एकदा हळूहळू जमायला सुरुवात होईल आणि त्याचा खूप मोठा चांगला परिणाम दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. एकटे vijaysinhmohitepatil जेव्हा काल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचा त्यांच्या पक्षात त्यांच्या परिवारातले काही सदस्य जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातात तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा सुरुवात होते की आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुन्हा चांगले दिवस येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या गटाला महाविकास आघाडीमध्ये दहा जागा त्यांच्या वाट्याला आलेल्या आहेत आणि दहापैकी अत्यंत चांगल्या जागा शरद पवारांच्या आता निवडून येण्याची सुद्धा महाराष्ट्रामध्ये शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा पुन्हा ज्यांचा पक्ष मोडला आणि पुन्हा पुन्हा ज्याने आपला पक्ष उभा केला असे शरद पवार हे महाराष्ट्राच्या समोर एक नवा इतिहास दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राच्या समोर ठेवणार आहेत. आज vijaysinhmohitepatil आणि त्यांचा संपूर्ण घराणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश त्यांनी केलाच आहे. लवकरच भाजपाचे आमदार आणि विजयदादांचे सुपुत्र रणजित सिंह हे पण आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची अत्यंत खात्रीलायक माहिती अगदी अत्यंत जवळच्या सूत्राकडून नुकतीच प्राप्त झालेली आहे. आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आता मोठा बोलबाला राहील किंवा मोहिते पाटलांचा खूप मोठा बोलबाला भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. याचा फटका रामराजे नाईक निंबाळकर किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर जे तिथले खासदार आहेत त्या खासदारांना मोठ्या प्रमाणामध्ये बसणार आहे. रामराजे नाईक निंबाळकर की जे सभापती होते ते अजित पवारांच्या समर्थनात गेलेले होते राष्ट्रवादीचे असताना सुद्धा, त्यांचा सुद्धा विद्यमान खासदार नाईक निंबाळकर यांना विरोध आहे. त्यामुळं नाईक निंबाळकर, mohitepatil, sharadpawar आणि स्थानिकचे माजी काही माजी आमदार, इकडनं सोलापूरवरनं शिंदे परिवार आणि काँग्रेसचा परिवार, राष्ट्रवादीचा परिवार आणि शिवसेनेचा परिवार एकत्र मिळून पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक नवा चमत्कार करण्याच्या मनस्थितीमध्ये ही सगळी मंडळी आलेली आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातले जे पाच जिल्हे आहेत हे पाच जिल्हे महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तर सर्वात पुढे असतील, म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूला असतील. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या भागामधून, या पाच जिल्ह्यामधून किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या दहा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या पदरामध्ये सर्वाधिक जागा पडल्याच्या आपल्याला बघायला मिळतील. तिकडच्या भागामध्ये अशी एक चर्चा असते की एक मराठा शहाणा झाला, आता महाराष्ट्रातले लाख मराठे शहाणे होतील, अशी एक आता चर्चा त्या भागामध्ये सुरू झालेली आहे. म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांचं घराणं हे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेल्यामुळं एक मराठा शहाणा झाला अशा पद्धतीची विधानं या परिसरामध्ये केली जातात आणि भविष्यामध्ये लाख मराठे शहाणे होतील अशा पद्धतीचा एक नवा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.